नमस्कार. विज्ञान धर्म विश्व मंडळातर्फे आज सोमवारची कहाणी प्रसारित होत आहे. एक आटपाट नगर होतं. आटपाट नगर म्हणजे लांब रुंद नगर बरं का. तिथे एक राजा होता. त्याला चार बायका होत्या. त्या राजानं एकेकीला एक एक काम वाटून दिलं होतं. पहिलीला दूध दुभत्याचं काम दिलं, दुसरीला स्वयंपाक करण्याचं काम दिलं, तिसरीला मुलं बाळं सांभाळायला सांगितली आणि चौथ्या पत्नीला आपली सेवा करायला सांगितली. अशी कामं त्याने चौघींना वाटून दिली. पण त्या राण्यात शेवटी राजाच्या कुरबुर करू लागल्या. पहिली म्हणाली, मला दुपदुपत्याचं काम दिलं आहे तर मी स्वयंपाक का करू नये? दुसरी म्हणाली, मला स्वयंपाक सांगितला आहे तर मी मुलांना का सांभाळू नये? मीच का प्रत्येक वेळी स्वयंपाक करायचा, दुसरीने का नाही करायचा? म्हणजे आपल्याला बघा इथे समजतं की आपलं जे आहे त्याच्यापेक्षा दुसऱ्याचं जे आहे ते करावं असं वाटतं. मानवी मनाचा जो मोह आहे तो इथे आपल्याला निदर्शनास येतो की आपलं काम न करता दुसऱ्याचंच आपल्याला सगळं चांगलं वाटतं. अशी परिस्थिती तिथे उद्भवली. त्यामुळे राजाचं मन उद्विग्न झालं. एके दिवशी वसिष्ठ ऋषी त्याच्या राजवाड्यात आले असता राजाने त्यांना ही सगळी गोष्ट सांगितली. त्यावर ऋषी म्हणाले, बोलाव तुझ्या राण्यांना. राजाने त्या चार राण्यांना बोलवलं. पहिली म्हणाली, मीच का दुपदुपतं करायचं? दुसरी म्हणाली, मीच का नेहमी स्वयंपाक करायचा? तिसरी म्हणाली, मीच का मुलं बाळं सांभाळू? आणि चौथी म्हणाली, काय मीच का राजाची सेवा करू? असा प्रश्न त्यांनी उपस्थित केल्यावर वशिष्ठ ऋषींनी अंतर्दृष्टी लावली आणि अंतर्ज्ञानाने जाणलं. ते म्हणाले पहिल्या पत्नीला की तू गेल्या जन्मी गाय होतीस, रानात नेहमी चरत असस, तिथे जवळ शिवलिंगावर तू त्याच्यावर धार धरत होतीस आणि त्याच्यामुळे शिव प्रसन्न झाला आणि ह्या जन्मी तुला दूध दुभत्याचं काम मिळालेलं आहे. गेल्या जन्मीचं व्रत अपुरं राहिलं म्हणून. दुसरीला म्हणाले की स्वयंपाकीण हा प्रश्न होता ना तिचा, मीच का स्वयंपाक करू? तर तेव्हा ते म्हणतात, अगं बाई, गेल्या जन्मी तू एका ब्राह्मणाची बायको होतीस. तो ब्राह्मण कोरान्न मागून दर सोमवारी उपास करीत असे, भिक्षेला जात असे आणि त्या सगळ्या कोरान्नाचं नैवेद्य दाखवून तू शंकराला प्रसन्न करून घेतलंस, मनोभावे सेवा केलीस, म्हणून तुला ह्या जन्मी स्वयंपाक करण्याचं काम मिळालेलं आहे. ऋषी तिसऱ्या राणीकडे वळले. तिसऱ्या राणीची तक्रार होती की मीच का मुलं बाळं सांभाळू? त्यावर ते म्हणाले की अगं मुली, गेल्या जन्मी तू वानरीण होतीस, सोमवारी शंकराला चांगली फळं अर्पण करीत असेस, उपास करीत असे, असा तुझा नेम होता, म्हणून तुला ह्या वर्षी ह्या जन्मी देवानं मुलं दिलेली मुलं सांभाळण्याचं काम दिलेलं आहे. आणि चौथीला सांगितलं की तू आभाळात उडत होतीस गेल्या जन्मी, तू घार होतीस आणि शिवलिंगावर तू सावली धरत असे, म्हणून शंकर प्रसन्न झाले आणि ह्यावेळी तुला शंकराची सेवा म्हणजे पतीची सेवा करण्याची संधी दिलेली आहे. असा ऋषीने आशीर्वाद दिला आणि त्या राण्यांचं भांडण मिटलं. पुढे या सगळ्या राण्या आनंदानं वागू लागल्या. तशाच तुम्हीही वागा. ही साठ उत्तरांची कहाणी, पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण अशी कथा. पण या आजच्या कथेतनं बोध काय घ्यायचा? बोध असा घ्यायचा की चातुर्वर्णम मया सृष्टम गुणकर्म विभागशः असं गीतेत म्हटलेलं आहे बरं का कृष्णाने. आपल्याला माहिती असेल की हे जे वर्ण वर्णव्यवस्था जी निर्माण झालेली आहे ते गुणानुसार मी केलेली आहे. कोणीही जातीनुसार हा कोणाचाही वर्ण ठरत नाही. गुणानुसार वर्णव्यवस्था, त्या त्या व्यक्तीला ते ते काम जे दिलेलं असतं ते त्याच्या गुणानुसार दिलेलं असतं. म्हणून इथे आपल्याला इथे गेल्या जन्मीचा संबंध इथे दिलेला आहे बघा. म्हणजे जेनो काम तेनो थाय दुजा करे तो गोता खाय अशी जी म्हण आहे, ज्याचं काम त्यानं करावं, उगाच दुसऱ्याच्या कामात लुडबुड करू नये. कारण भगवंतांनी ज्याचं काम त्याला दिलेलं असतं ते काहीतरी योजना असते आणि त्याचं पूर्वीचं सुकृत असतं, त्याप्रमाणे ते काम भगवंताने दिलेलं असतं, म्हणजे ईश्वराने दिलेलं असतं. ते काम अतिशय शांततेने आणि अतिशय प्रामाणिकपणे करणं हे प्रत्येक मानवाचं कर्तव्य आहे. हे मलाच का वाट्याला आलं, हे मीच का करावं, असं कधीही माणसाने असा आक्रोश करू नये किंवा असं दुःख करू नये. हा बोध आपल्याला ह्या कथेतून मिळतो. या सर्व कथा ज्या श्रावणातल्या आहेत ना, या अतिशय बोधपर आहेत. सामान्य माणसाला गीतेमधलं तत्त्वज्ञान कळणार नाही, कारण ते संस्कृत भाषेत आहे. वेदांमधील तत्त्वज्ञान गूढ विषय कळणार नाहीत, म्हणून अतिशय सोप्या पद्धतीने या कहाण्यांच्या माध्यमातून मांडण्यात आलेले आहेत. या कहाण्या म्हणजे काही फक्त वेळ घालवायला एक साधन आणि अतिशय अतिशय गरीब आणि सामान्य कुटुंबात लोकांनी वाचण्याच्या कहाण्या, असा हा जो काही शिक्का ह्या कहाण्यांवर बसला आहे ना, तो अशी अतिशय चुकीचा आहे. तर अशा प्रकारचा बोध आपल्याला ह्याच्यातनं मिळतोय. आपण जर पुरुषसूक्त पाहिलं तर त्याच्यामध्ये खूप सुंदर वर्णन आहे की पद्भ्याम शूद्रो अजायता, म्हणजे हा समाजपुरुषाचा पाया आहे, त्यातनं शूद्र निर्माण झाले, वैश्य निर्माण झाले उरूपासून, बाहूपासून क्षत्रिय निर्माण झाले आणि मुखापासून विप्र निर्माण झाले. ती ती त्या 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 प्रकारे वर्णव्यवस्था जी होती ती त्यांना दिलेल्या कामानुसार ती वर्णव्यवस्था होती. त्याच्यामुळे ज्याचं काम त्याने करावं आणि भगवंताने दिलेल्या कामामध्ये आपण आनंदी राहावं, हा संदेश आपल्याला ह्या कथेतून मिळतो. आणि साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरे सुफळ संपूर्ण म्हणजे काय, तर संक्षिप्त पद्धतीने आपल्याकडे गोष्ट सांगायची पद्धत आहे. साठा उत्तराची म्हणजे साठ उतार्यांमध्ये जी गोष्ट, म्हणजे आपल्या भाषेत हल्लीच्या भाषेत पॅरेग्राफ म्हणू, एखादी गोष्ट जर साठ पॅरेग्राफमध्ये साठ परिच्छेदांमध्ये होणार असेल तर ती अतिशय संक्षेपाने पाच परिच्छेदांमध्ये सांगण्यात आलेली आहे. तुम्ही जर पाहिलं तर ह्या श्रावणाच्या सगळ्या कहाण्या अतिशय संक्षिप्त स्वरूपात आपल्याला लिहिलेल्या दिसतात. तर आजच्या भागात इथेच थांबतो. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी Vaibhav Datar Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर आणि जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.